मी खरं सांगायला मला वाटतं प्राजक्तानी जेव्हा माझ्या बायकोनी प्रोमो बघितला, मला असं वाटतं की जगात सगळ्यात कोणी जर का आनंदी असेल तर ती ती होती. तिला अतिशय आनंद झाला ज्या पद्धतीची मालिका आत्ता लोकांसमोर येऊ घातलेली आहे.
सांभाळता पाऊल हे आठवे, sukh kalale, sukh kalale.
sukh kalale लवकरच आपल्या कलर्स मराठीवर.
दुःखही आपुले दरवळले, सावलीत ऊन वितळले, फिरुनी तुझ्यात बघता स्वतःस वाटले sukh kalale. वा, किती सुंदर ओळी आहेत या लिहिलेल्या आणि अर्थातच या ओळी आज आपण ऐकतोय आणि वाट पाहतोय sukh kalale या नव्या कोऱ्या मालिकेची कलर्स मराठीच्या. आणि अर्थात आज Lokmat Filmy तुम्हाला त्याच मालिकेच्या सेटवर घेऊन आले आणि अर्थात आपल्यासोबत कोण आहे? सागर देशमुख.
Hello, hello.
सागर, तुझं खूप खूप स्वागत लोकमत फिल्मीमध्ये.
Thank you so much. Thank you, thank you.
मला जसं मी आता तुमच्या मालिकेचं जे टायटल सॉन्ग आहे, ज्याच्या शब्द आज खूप आवडत आहेत प्रत्येकाला, म्हणून खास मी त्या घेतल्या.
Right.
sukh kalale. सागरच्या मते सागरला आयुष्याच्या प्रत्येक टप्प्यावर sukh kalale या शब्दांचा अर्थ, याचा अनुभव त्याने स्वतः कसा घेतलाय?
ॲक्चुअली ज्या ज्या वेळेला एका कलाकाराच्या आयुष्यामध्ये अशी काही संधी निर्माण होते जिकडे त्याला त्याचं फुल पोटेन्शियल वापरता येतं, आपल्याकडे जो काही एक ॲक्टर म्हणून जो स्किलसेट आहे तो लोकांसमोर आपल्याला ठेवता येतो, त्यावेळेला त्या त्या प्रत्येक क्षणाला असं वाटतं की मला कुठेतरी sukh kalale का. मी ॲक्च्युली <laughs> लोकांना सांगायला आवडेल की मी एक लॉयर होतो बाय प्रोफेशन आणि मी ज्या वेळेला ते क्षेत्र सोडून कलाक्षेत्र आपण कंटिन्यू करूयात हा जेव्हा निर्णय घेतला होता तेव्हा कदाचित मला वाटलं होतं की मला sukh kalale, पण इथे आल्यानंतर सुद्धा
हो. पण वकिली इतकं हे आहे का, म्हणजे त्रास देणार आहे का, की ऍक्टिंग क्षेत्रात आल्यावर सुख कळलं?
नाही, नाही, ॲक्च्युली त्रास देणारा नाही आहे, पण प्रत्येकाचा एक पिंड असतो. तर माझा पिंड हा कलेकडे जास्त ओढा घेणारा असल्यामुळे मला ते जास्त कॉलिंग होतं, त्याच्यामुळे मी ते सगळं सोडून इकडे आलो. काय होतं, आपल्याला वाटतं की आपल्याला सुख कळले, पण मग परत काहीतरी एक नवीन चॅलेंज तुमच्यासाठी आयुष्य उभं करून ठेवलेलं असतं आयुष्याने, तर ते फेस करत असताना पदोपदी तुम्हाला सुख कळलेचा अनुभव येतो. आणि मला असं वाटतं की माणूस प्रगल्भच होत जातो याच्यातनं, म्हणजे तो शिकत जातो अधिक. हे मी जे जे कॅरेक्टर्स केले, म्हणजे मला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची भूमिका मिळाली होती त्यावेळेला पण मला असं वाटलं होतं की कदाचित मला ॲक्टर म्हणून sukh kalale का काय, किंवा मी भाईंचा रोल केला होता त्याच्या वेळेला मला वाटलं होतं की कळलंय का काय. पण प्रत्येक वेळेला कुठेतरी आपल्याला एक असंतुष्ट आपल्याला वाटण्याची, अतृप्त वाटण्याची जी फिलिंग असते ती प्रत्येकाला असते. आणि मला वाटतं sukh kalale या मालिकेने मला परत एकदा थोडंसं रेस्टलेस बनवलं आहे की अशा पद्धतीचं कॅरेक्टर उभं करायची संधी आहे ज्याच्यामध्ये लोकांनी मला अशा पद्धतीच्या पात्रात कधी पाहिलेलं नाही आहे. ते माझ्यासाठी खूप चॅलेंजिंग आहे आता.
निश्चित. पण तू आत्ताच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव घेतलंस. सागर देशमुख म्हटलं की बायोपिक त्याच्या नावावर भरपूर आहेत आणि खास चांगल्या लोकांच्या, अर्थात पु ल देशपांडेंची पण भूमिका तू साकारलेली आहेस, भाई.
राईट.
त्यामुळे पण मला असं वाटतं या मालिकेत जो तू माणूस साकारतोयस तो खरं त्याची ती तू मला मला असं वाटतं की ती भूमिका एक बायोपिक सारखीच आहे, कारण आज ही भूमिका किंवा हे जगणं अनेक जण जगतायत.
बरोबर. <laughs> बरोबर, बरोबर.
प्रत्येक घरात असा एखादा पुरुष सापडतो आपल्याला.
Correct, correct, correct.
त्यामुळे वेगळं असं म्हणता येणार, पण ही पण बायोपिक सारखंच म्हणता येईल की ते तू जगलायस, जगतोयस.
मला मला असं वाटतं की म्हणजे सामान्य माणसाचं बायोपिक का असू नये, कारण की मला असं वाटतं की त्यांचं सुद्धा कर्तृत्व आणि त्यांचा जो स्ट्रगल आहे तो सुद्धा खरं तर भयंकर वाखाणण्याजोगाच असतो.
येस.
आणि आपल्याला असं वाटतं की हा सामान्य माणूस आहे, खरं तर तो आतून प्रचंड असामान्य असतो.
बरोबर.
माझी जी भूमिका याच्यामध्ये आहे ती सुद्धा चार चौघांसारखीच ही भूमिका आहे. बँकेत काम करणारा हा कर्मचारी आहे आणि ज्याला म्हणतात ना, जुळवाजुळव करतोय बिचारा पैशांची, जगण्याकरता त्याला म्हणजे आयुष्य जगण्याकरता जेवढे पैसे लागतात आणि मुंबईसारख्या शहरामध्ये जगताना आपल्याला हे शहर जेवढे पैसे ऑफर करतं तेवढंच ते तुमच्याकडनं काढूनही घेत असतं, कारण की भयंकर महाग आहे इकडचं सगळी जीवनशैली आपण ज्याला म्हणतो. तर अशा एका माणसाची गोष्ट आम्ही आत्ता घेऊन येतोय जो सगळे चार चौघांसारखा हा माणूस आहे आणि त्याला त्याचे त्याचे स्ट्रगल्स आहेत, त्याला त्याची पत्नी आहे जिच्यावरती नितांत प्रेम करणारा असा हा माणूस आहे. या कुटुंबावरती कायम आपल्याला संकटं येताना दिसतील, पण या कुटुंबाचा कुटुंब प्रमुख हा फक्त मी एकटा नाही आहे, तर ती माझी बायकोचं काम करणारी spruha joshi पण त्याच्यामध्ये तेवढ्याच महत्त्वाच्या आणि अत्यंत ज्याला असं आपण म्हणतो ना की खांद्याला खांदा देऊन संसार चालवण्याची जी जबाबदारीची जी जाणीव आहे ती केवळ आणि केवळ पुरुषालाच नाही तर स्त्रीला सुद्धा आहे, हे या मालिकेतनं आम्ही अगदी प्रकर्षाने दाखवणार आहोत. त्यामुळे मला असं वाटतं की सामान्य माणसांची असामान्य गोष्ट असं या मालिकेचं मला वाटतं ब्रीदवाक्य असेल तर ते काही चुकीचं ठरणार नाही.
निश्चित. पण याच्यामध्ये मला काही तुझ्या अशा भूमिका आहेत ज्याच्यात तू खूप संयमी दाखवलंयस.
राईट.
हा, तू प्रत्यक्ष आयुष्यात किती संयमी आहेस?
<laughs>
आणि
बाप रे बाप, म्हणजे मी अजिबातच तसा नाही आहे. मी प्रचंड वाबऱ्या माणूस आहे. म्हणजे मी इकडे तिकडे मला खेळायला प्रचंड आवडतं, मला विनोद खूप आवडतात, मला लोकांना घरी बोलवून खायला घालायला खूप आवडतं, मला म्हणजे पार्टी करायला खूप आवडते. अशातलं मी संयमी अजिबातच नाही आहे, म्हणजे अगदी विरुद्ध आहे. म्हणजे ते तिथे कसं काय जमवलं मी हे मलाच माहिती नाही. कदाचित माझ्या दिग्दर्शकांचं आणि लेखकांचंच ते श्रेय आहे की मला त्यांनी कंट्रोलमध्ये ठेवलं आहे.
मेन म्हणजे अर्थात ॲक्टर म्हटल्यावरती तुम्हाला ते अगदी बखूबी येतं साकारता, पण कसं काय, म्हणजे प्रत्यक्ष आयुष्यात नसल्यावर ते किती कठीण जातं?
राईट. राईट. मला वाटतं की काही भूमिका अशा असतात ज्या तुम्हाला त्यांचं इन्हेरंट जे काही एक संचित आहे ते देऊन जातात. त्यामुळे ते साकारताना सुरुवातीला आपल्याला ऑफकोर्स कठीण जातं, कारण की आपण चाचपडत असतो. ॲक्टर नेहमी काय करत असतो, अंधारातनं गोष्टी एक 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 वेचत तो लोकांपुढे मांडत जात असतो. सगळंच्या सगळं एका दृष्टिक्षेपात आपल्याला कळलंय या पात्राविषयी असं फार कमीदा होतं. ती प्रोसेसच असते, म्हणूनच त्याला प्रोसेस म्हणतात किंवा कुठल्याही नाटकाच्या प्रयोगाला प्रयोग म्हणतात तो. कारण मी प्रत्येक वेळेला ऑडियन्ससमोर नव्याने काहीतरी सादर करायचा प्रयत्न करतो. तसंच काही पात्रांच्या बाबतीत, संयमी पात्रांच्या बाबतीत तर खास करून तुम्हाला काही काही आतमधनं संयम म्हणजे काय हेच मुळात शोधण्याची गरज असते आणि ती पण प्रोसेस असते. एकदम चटकन सगळ्या गोष्टी बदलत नाही. म्हणजे मी माझ्या आयुष्यात समजा आता एखादा अवघड पॅच चालू असेल तर तो बदल आत्ता लगेच बदलावा हीच आपली अपेक्षा असते, परंतु ती लगेच बदलत नाही. त्याला एक प्रकारची प्रोसेस असते आणि त्याच्यातनं सगळेच जण जात असतात. आम्ही फक्त ते थोडेसे त्याच्या बाबतीत ऑब्जेक्टिव्हली आम्ही बघू शकतो त्याकडे की माझं काय चाललंय आत्ता नेमकं, तेवढंच फक्त.
पण याच्यात आपल्या सगळ्यांना आपण पाहिलं असेल या मालिकेचा प्रोमो, तर कदाचित एक गोष्ट आपण सगळ्यांनी ऑब्झर्व केली असेल आणि ज्याची थोडी फार सगळ्या घराघरात चर्चा होते ती मी सांगते.
हां, बरोबर, करेक्ट करेक्ट.
तुम्ही दोघं चालत येताय, रिक्षावाल्याला पैसे वगैरे दिल्यानंतर तिच्या पायातली चप्पल तुटते.
तुटते.
त्यानंतर सर्वसामान्य पुरुषांची पहिली रिॲक्शन असते, एवढी जुनी चप्पल घालायची गरज होती, निघताना पाहिलं नव्हतंस, कळत नाही का चप्पल तुटणार आहे ते, म्हणजे अशा साधारण प्रतिक्रिया असतात आणि तोंडाचे चेहऱ्यावर विचित्र हावभाव असतातच.
बरोबर बरोबर
पण हा नवरा इतका गोड आहे की तो आपल्या पायातल्या चपला बायकोला घालायला देतो आणि तिच्या चपला तो हातात घेऊन चालतोय.
बरोबर. राईट राईट. राईट.
अर्थात लोकांची अशी वा असा नवरा असेल तर काय मग, अशी आपली भांडणं होणार नाहीत रोज, अशी पण चर्चा सुरू होते.
बरोबर बरोबर बरोबर. राईट.
तू प्रत्यक्ष ह्याच्यात जर असं कधी वागलायस का किंवा वागशील का किंवा काय सांगशील एकंदरीत?
बरोबर बरोबर. मला असं वाटतं की तो केवळ चपला देत नाही, तर एका पॉइंटला पुढे गेल्यानंतर तुमच्या हेही लक्षात येईल की त्याच्या खांद्यावरची बॅग ती घेते.
येस, बॅलन्स.
ते इथे इक्वल आहे, तो बॅलन्सच आहे.
हां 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 हां.
माझ्या आयुष्यात मी हा मला मुळातच पुरुषप्रधान संस्कृती फारशी काही आवडत नाही.
हम्म, हम्म, हम्म.
मी प्रचंड या बाबतीत ज्याला आपण समानता मानणारा माणूस आहे.
बरोबर.
मी माझ्या घरामध्ये स्वयंपाक करतो, मी माझ्या घरामध्ये झाडलोट करतो, मी माझे कपडे स्वतः धुतो, मी माझी ताटं स्वतः घासतो. आपल्याकडे हाऊसहेल्प्स असतात, कारण की आपलं शेड्यूल एका पॉईंट नंतर खूप बिझी होऊन जातं. पण ज्या ज्या वेळेला मी घरी असतो त्या त्या वेळेला ही सगळी कामं मी केलीत. अर्थात मी हे पण मागे इंटरव्ह्यूजमध्ये सांगितलेलं आहे की ज्या वेळेला मी पुण्यामध्ये होतो, आता कामानिमित्त आम्ही सगळेजण मुंबई शहरामध्ये असतो, पण ज्या वेळेला आम्ही लहानाचे मोठे होत होतो त्यावेळेला आमच्या आईने इतकं राब राब राबलेली ती आमच्यासाठी.
हम्म, हम्म.
म्हणजे तिने नोकरी तर केलीच, पण शिवाय घरची कामंसुद्धा सगळी इतकी केलीत आणि त्यावेळेला आम्ही काहीही केलं नाही. आणि याचं मला प्रचंड गिल्ट वाटतं, मला बरोबर वाटत नाही ते. त्या त्या वेळेला तो आळशीपणा झटकण्याचं खरं तर पहिली जबाबदारी आमची होती, कारण की ती बाई दिवसाचे 8 ते 9 तास हॉस्पिटलमध्ये काम करून आल्यानंतर घरचा स्वयंपाक करणे, त्याच्यानंतर भांडी घासणे, म्हणजे तुम्ही घरातली कामं, आपण लॉकडाऊनच्या बाहेर आल्यानंतर सगळ्यांना माहिती आहे की घरातली कामं ही न संपणारी असतात. म्हणजे कपडे जर का धुतले तर ते वाळत घाला, वाळत घातल्यानंतर तुम्हाला त्या घड्या घाला, घड्या घातल्यानंतर ते कपाटात ठेवा आणि मग ते इस्त्रीला द्या वगैरे. हे सगळी कामं एका पाठोपाठ एक अलाइंड असतात. मला वाटतं की प्रत्येकाने प्रत्येकाचं काम स्वतः केलं तर तो संसाराचा बॅलन्स हा 100% चांगला राहतो. दुसरी गोष्ट, मला असं वाटतं की आपण संधी देणारे कोणीच नसतो. मला असं वाटतं इक्वॅलिटी असते, समानता ही जगात आहे. तुम्ही मानता का नाही मानत हा फरक आहे, मी मानतो. आणि मी अशा पद्धतीचा नवरा आहे की जो कदाचित बायकोला आवडेल. <laughs>
दुसरा एक इथे मला आणखीन एक प्रोमोमध्ये दिसतंय की तू घरातनं येतोस थकून भागून. हां, पहिलं तर घरात पाऊल टाकल्यावर सगळेच वैतागलेले असतात, कारण भरपूर काम करून आलेलं असतो, ट्रॅव्हल करून कोण आलेलं असतं, कुठून ट्रॅफिकमध्ये अडकून कोण घरी आलेलं असतं, त्यामुळे अर्थातच पेशन्स नसतात कोणाचं काही ऐकायचे.
हो, राईट, बरोबर, राईट राईट, बरोबर
डिमांड असल्या तरी त्याच्यावर प्रतिक्रिया खूप रागात असते, गप्प बसा, आणि ते जे रिॲक्शन असतात ते ऐकून घरातले सगळे गप्प बसतात.
बरोबर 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 बरोबर
पण हा जो नवरा आहे sukh kalaleमधला, हा जो घरी आल्यावर किंवा मुलगा आहे, भाऊ आहे, वडील आहे, जो घरात आल्यानंतर प्रत्येक जण त्याला ऑर्डर करतोय आणि तो तितक्याच पेशन्सने ऐकतोय, करो करो हो करतो म्हणतोय, आणि तितक्याच गोड छान तो बायकोबरोबर सुद्धा वागतोय, किंवा ती त्याला तितकं रिलॅक्स करतेय की या सगळ्या ताप तिलाही कळतंय त्याची तगमग.
<chuckles> बरोबर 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 बरोबर, राईट, बरोबर बरोबर, करेक्ट, बरोबर बरोबर.
पण सागर बेसिकली इतका वैतागून गेल्यावर त्याला कोणी अशा ऑर्डर सोडल्या की तो कसा असतो?
हां, मी खरं सांगू का, मी एकदा जर का डोक्याचा पारा हलला तर मी कोणाचंच ऐकत नाही खरं सांगायचं तर. त्यामुळे त्या क्षणी जर का कोणी डिमांड केली तर मी ए चल <chuckles> असंच करीन मी. त्याच्यामुळे या बाबतीत काही काही आपण कबूल करायला पाहिजे. उगाचच आपण महान असल्याचं दाखवण्यात काही कारण नाही आहे.
हं. हं.
माणसाला राग आल्यानंतर जर का कोणी अशा पटकन डिमांड्स केल्या तर कधी कधी सटकू शकतं.
हं.
मग तो डिफरन्स आहे माझ्यामध्ये आणि माधवमध्ये. जे पात्र मी साकारतोय त्याचं नाव माधव कामेरकर असं आहे.
हं.
हा डिफरन्स आहे.
हं.
म्हणजे कधी कधी आपण, मी जेव्हा वकिली करत असायचो, आपल्याला दिसत असतात की ह्या गोष्टी चुकीच्या आहेत किंवा या सो कॉल्ड इलिगल गोष्टी आहेत, परंतु त्या त्या वेळेला ते ते करणं भाग असतं, कारण की तो तुमच्या कामाचा एक अविभाज्य भाग आहे.
हं. हं. बरोबर.
बरोबर. अशा परिस्थितीमध्ये जर का तुम्हाला कोणी डिमांड केल्या की जिकडे तुमच्या आवडीचं काम तुम्ही करत नाही आहात किंवा तुम्ही जे करताय ते चुकीचं आहे हे तुम्हाला माहिती आहे, त्याचं एक फ्रस्ट्रेशन ऑलरेडी तुमच्या डोक्यात असताना दुसरा कोणीतरी जर का डिमांड केली तर नॅचरली कुठल्याही माणसाचं डोकं फिरू शकतं.
हं, हं, हं.
आणि या केसमध्ये माझं सुद्धा फिरेल खरं सांगायचं तर.
पण हे डिफरन्स आहे की ज्याच्यामध्ये माधव कामेरकर हा अत्यंत संयमी आणि स्वतःच्या ताटातलंही इतरांना खायला देईल पण स्वतः भुकेला राहील, अशा पद्धतीचं हे पात्र माझं आहे.
अशी माणसं पुण्यात आहेत का? तुझ्या बघण्यात आहेत का?
<laughs> हो हो, आहेत आहेत. ॲक्च्युली तुम्हाला सांगू का काय झालं माहिती आहे का, पुण्याला ना बऱ्याच लोकांनी खूप बदनाम करून टाकलेलं आहे की 1 ते 4 बंद वगैरे. म्हणजे हे काही अंशी खरं आहे बरं का. पुण्यातल्या लोकांना स्वतःविषयी आणि आपल्या पुण्याविषयी जाज्वल्य अभिमान आहे आणि <laughs> खरी फॅक्ट आहे. परंतु आत्ताचं जे पुणे आहे ना ते फार बदललेलं आहे. आता अशी माणसं ज्याला आपण प्रोटोटाईप म्हणतो किंवा जे पुणे म्हटल्यानंतर हा 1 ते 4 झोपणारच वगैरे, <laughs> आता असं राहिलेलं नाही आहे. ते सुद्धा खूप मोठं मेट्रोचं शहर आता झालेलं आहे. त्याच्यामुळे तिथेही भरपूर स्पर्धा आहे. तिथेही लोकांना आता एकमेकांकरता फार काही वेळ नाही आहे. आणि पुणे आणि मुंबईचं तुम्ही बघताय अंतरं कमी होत चालली आहेत, कारण की शहरच इतकी सुजत चालली आहेत आपल्या आजूबाजूला की मला नाही वाटत असं आहे. परंतु मी एक नक्की सांगू शकतो की मुंबईमध्ये जेवढे लोक मदत करतात ना पटकन, त्याचं प्रमाण मात्र पुण्यामध्ये तसं कमी जाणवतं. म्हणजे इथे जर का तुम्ही हरवलात तर तुम्हाला ते घरपर्यंत पण सोडायला येतील. आमच्याकडे तसं होत नाही. ते हा इकडनं इथं आगे से जाओ, राईट से जाओ, समझ में आया, तर ते आपण नाही नाही नाही, हा मी एवढंच सांगणार आता, मी नाही,
किंवा तुला मराठी कळतंय ना कळतंय, आम्ही मराठी आणि पुणेरी शुद्ध मराठीत बोलणार, तुम्हाला कळो वा ना कळो.
आम्ही मराठीत बोलणार. राईट. तर अशा पद्धतीने काही आपल्याला अनुभव येतात. पण मला असं वाटतं की पण मुंबईची माणसं फारच जबरदस्त आहेत त्यांच्या स्पिरिट वाईज आणि ह्याच्या वाईज, म्हणजे त्यांना हातच नाही लावू शकत, म्हणजे फारच कमाल आहेत. आणि मी परत एकदा सांगतो, पुण्यामध्ये आता असं खरं तर राहिलेलं नाही. म्हणजे पुण्यामध्ये पण असं म्हणजे केवळ काय म्हणतात त्याला, स्वतःच्या एका विचारांमध्ये आणि एका हेक्यामध्ये राहणारी माणसं अशी आता फार काही नाही आहेत. तिथे पण आहेत, पण मला जास्ती माणूस म्हणून बघाल तर इकडे मदत करणारी भरपूर सापडतात.
पण तू आत्ता जसं म्हणालास की sukh kalaleच्या निमित्ताने मी तुला असं म्हटलं की तू कसं रिलेट करशील, तू एक आर्टिस्ट म्हणून सांगितलंस की sukh kalale कसं कसं पावलं पावली, पण या व्यतिरिक्त तुझ्या आयुष्यात तुला sukh kalale हे शब्द कुठल्या कुठल्या वळणावर असा एखादा प्रसंग तुला सांगावासा वाटेल, शेअर करावासा वाटेल की त्यावेळेला तुला असं वाटलं sukh kalale?
हां, बरोबर बरोबर. मला म्हणजे सगळ्यात गंभीर प्रसंग मी आत्ता सांगू शकतो तो म्हणजे आम्ही ज्या वेळेला भाईचं शूटिंग करत होतो आणि जवळपास 90% सिनेमाचं शूटिंग पूर्ण झालेलं होतं, त्यावेळेला मला एक ॲक्सिडेंट झाला. ॲक्सिडेंट म्हणजे मला हार्ट अटॅक आला होता आणि मला माझी अँजिओप्लास्टी झाली आणि 2-3 दिवस मी खूप जास्त सिरियस होतो. पण त्यावेळेला माझी बायको प्राजक्ता, माझ्या आजूबाजूची लोकं म्हणजे मोहित टाकळकर, आशिष मेहता, सारंग साठे आणि you name it, म्हणजे ही नेहा जोशी, ओमकार कुलकर्णी, मी म्हणजे मी आत्ता 100 नावं घेऊ शकतो आत्ता, पण मी खास करून यांची घेतो कारण त्या प्रसंगामध्ये ते घडत असताना पर्णपेठे, मृण्मयी गोडबोले ही सगळी लोकं माझ्या आजूबाजूच्या अशी तटबंदी करून उभी होती. त्यावेळेला जे मी अनुभवलंय, म्हणजे त्यावेळेला ज्या पद्धतीचं प्रेम आणि पॉझिटिव्ह एनर्जी मला मिळाली त्याच्यातनं मी बाहेर आलेलो आहे. आणि त्यावेळेला मला कळलं की माझ्या आयुष्यामध्ये पैसा अडका किंवा कुठलंही मटेरियलिस्टिक गोष्टींचं सुख ह्याच्यापेक्षा माणसांचं असणं हे इतकं महत्त्वाचं आहे. आणि त्यावेळेला मला नक्की वाटलं होतं की मला sukh kalale, कारण की ह्यांच्यामुळे मला नवीन जन्म मिळाला अक्षरशः. त्यामुळे आज मी ही मालिका करू शकतोय, माझ्यातली कला आणखीन मी चांगल्या पद्धतीने जोपासू शकतोय, माणूस म्हणून अजूनसुद्धा माझी ग्रोथ म्हणा, आर्टिस्ट म्हणून ग्रोथ म्हणा, ही केवळ या माणसांमुळे होऊ शकते.
आत्ता तू बायकोचंही नाव घेतलंस प्राजक्ता, तर तुझा पहिला प्रोमो sukh कळलेचा पाहिल्यावर घरी जेव्हा तू गेला असेल, तुझ्याकडे एक विशिष्ट नजरेने बघून असा आहेस का तू, असं काही होतं का?
राईट, हां. नाही नाही, ॲक्च्युली मी खरं सांगायला मला वाटतं प्राजक्तानी जेव्हा माझ्या बायकोनी प्रोमो बघितला, मला असं वाटतं की जगात सगळ्यात कोणी जर का आनंदी असेल तर ती ती होती. तिला अतिशय आनंद झाला ज्या पद्धतीची मालिका आत्ता लोकांसमोर येऊ घातलेली आहे, त्या त्या इतर मालिकांच्या तुलनेमध्ये ज्या पद्धतीचं टेक्स्चर, ज्या पद्धतीचा पोत, ज्या पद्धतीची नाती आम्ही आता दाखवणार आहोत मालिकेमध्ये, त्या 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 सगळ्याला घेऊन ती प्रचंड एक्सायटेड आहे. आणि ती मला म्हणली की तिला फारच आवडलं ते. म्हणजे ती, मी म्हटलं तसं की असं काही
नाही, नाही, पण असं नाही ना बोलली, तू असा आहेस का रे?
<laughs> नाही, तू ते वेगळ्या पद्धतीने येतं बाहेर, असं ते डायरेक्टली बोलत नाही कधी मला की तू असं आहेस का. ती आता 2-3 हा, असं वाघ जरा होईल ना आता एका पॉईंट नंतर, आता आला मोठा शाळा वगैरे असं एका पॉईंट नंतर होईल ते.
किंवा असं वाग जरा.
पण नाही, she was very happy, very very happy.
एक शेवटचा प्रश्न आता, की कारण आता मालिका येणार आहे, आपल्या समोर हळूहळू एक एक उलगडा होत जाणार आहे, पण आत्ता या क्षणाला स्पृहा आणि तुझी जोडी आम्हाला पडद्यावर दिसते.
Right,
आपण फ्रेश एक जोडी असं म्हणू, मालिका विश्वात आता एंट्री करते आणि आता दोघांचं तुमचं तुमचं एक वेगळं अस्तित्व आहे, वेगळ्या वेगळ्या कामाचा एक डोलारा तुमच्या सोबत आहे.
बरोबर बरोबर बरोबर
त्यामुळे आत्ता काही गोष्टी तुम्ही एकत्र शूट केल्या असेल, प्रोमोच्या निमित्ताने आज फोटोशूट आहे, स्पृहाविषयी काय सांगशील एक ॲक्ट्रेस म्हणून, एक व्यक्ती म्हणून?
बरोबर, करेक्ट करेक्ट. मी ॲक्च्युली स्पृहाला खूप आधीपासून ओळखतो, मी तिचं काम बघत आलेलो आहे. एका लग्नाची तिसरी गोष्ट नावाची एक मालिका त्यावेळेला तर मी त्याचे संवाद लिहिलेले आहेत, त्यामुळे ती हिरोईन होती आणि मी लेखक होतो. त्यावेळेपासून आमची खरं तर ओळख आहे. माझ्या नाटकांना तिने प्रेक्षक म्हणून येणं, तिच्या नाटकांना मी प्रेक्षक म्हणून जाणं, ही देवाणघेवाण आमची कायम चालत आलेली आहे. असं नाही की आम्ही दररोज एकमेकांना फोन करून अगदी काय कसं चाललंय वगैरे विचारतो, अशातला भाग नाही आहे. परंतु कनेक्ट कनेक्शन ज्या पद्धतीचं आहे आमच्यामध्ये, ते कनेक्शन आम्हाला इतकं मदत करते आत्ता हे सीन्स करताना की आम्हाला दोघांना असं वाटतं की आमचे सीन्स अतिशय ऑर्गॅनिकली आणि नॅचरली जेवढे होत आहेत ते केवळ आमच्या मैत्रीमुळे. मी तुम्हाला खात्रीने सांगतो की या मालिकेमधली माझी आणि स्पृहाची केमिस्ट्री ही फारच चांगली असणार आहे, हे मी अतिशय पॉझिटिव्हली आणि अभिमानाने सांगतोय. याचं कारण असं की स्पृहा ॲक्टर म्हणून इतकी चांगल्या पद्धतीने तुम्हाला कॉरस्पॉन्ड करणारी आहे की ते टेबल टेनिसचा बॉल असतो की समजा मी इकडे मारलं तर ती बरोबर तो बॅकहँड मला देणारच तिथे. आणि एखाद्या कलाकारामध्ये सीन करत असताना दुसऱ्या कलाकाराला सरप्राईज करण्याची क्वालिटी जर का असेल तर ती स्पृहामध्ये. शी सरप्राईजेस you. आणि प्रचंड हुशार आहे, प्रचंड सेन्सिटिव्ह आहे, स्वतः कवयित्री आहे, लेखिका आहे आणि उत्तम ॲक्टर आहे. मला वाटतं की अजून दुसरे कॉम्बिनेशन्स काय हवे असतील. म्हणजे तुम्ही जर का मला को ॲक्टर म्हणून विचारलं की तुला को ॲक्टर कशी असावी बाबा, तर समोर उदाहरण आहे माझ्या, कारण की ॲक्टर म्हणून अप्रतिमच आहे. म्हणजे सीन्स वाचत असताना आम्ही एका पेजवरती असतो कित्येकदा, की कधी कधी आम्हाला कळतं की ही रिॲक्शन अशी दिली तर काय होईल. तसं न ठरवता सुद्धा समजा तिने वेगळ्या पद्धतीने रिॲक्ट केलं किंवा मी वेगळ्या पद्धतीने रिॲक्ट केलं तर इमिजिएटली त्याच्यावरती ते घेऊन ती तसा प्रतिसाद आपल्याला देते. त्यामुळे I am very lucky, I am very lucky की मला स्पृहाबरोबर काम करायची संधी मिळाली आणि I will be always grateful to Colors आणि सुगंधा लोणीकर, केदार शिंदे ही त्यांचा शतशः आभार आणि स्वतः स्पृहा की तिने होकार दिला माझ्याबरोबर काम करण्यासाठी.
निश्चित. आणि आम्ही सुद्धा एक्सायटेड आहोत sukh kalale ही मालिका पाहण्यासाठी आणि असंच छान छान आपण भेटत राहू आणि बोलत राहू मालिकेच्या निमित्ताने आणि शुभेच्छा तुम्हाला.
Absolutely, absolutely, thank you. लोकमतनी आम्हाला इतकं प्रेमाने इथे इंटरव्ह्यूसाठी बोलवलं त्याबद्दल लोकमत फिल्मीचे मी अत्यंत आभार मानतो आणि परत परत भेटत राहूयात. Thank you so much.